गौरी गणपतीच्या दिवशी ठेवले पाच पक्वानांची राशी. प्रतीक रावांचं नाव घेते गौरी पूजनाच्या दिवशी.
तर नमस्कार मित्रांनो, मी नितेश ज्ञानगो तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, काल आपण गेलेलो गौरीपूजन होता. सो आपण गेलो खाली, तर मांडवावर काही जास्त आपल्याला जाऊ भेटला नाही, कारण की आतमध्ये खूप गर्दी होती, कचराकच भरलेला. सो आपण वाडीसाठी वरती गेलो, पण आपण नंतर थोडं कदमांकडे जाऊया, कारण गेल्या वर्षी आपण तिकडे गेलो नव्हता. तर कदमांकडे गेलो, त्याच्या बाजूकच जोलांचा आमचा मेन घर आहे. सो तिकडे पण गेलेलो, म्हणजे कदम आणि जोलांकडे गेलेला. मस्तपैकी असं व्हिडिओ व्हिडिओ असा. त्याच्यानंतर रात्री भजन वगैरे होता, त्याच्यानंतर मंचावर सूप होता, त्याच्यानंतर कदमांकडे भजन आणि फुगडी पण होती. जोलांच्या मेन घरात होममिनिस्टर त्यांनी कार्यक्रम ठेवला होता, कौटुंबिक कार्यक्रम त्यांच्या ह्याच्यात मस्त असं होतं. त्याचं पण एक झलक दिलेली असा, जसं आपण गेल्या वर्षी केलं त्याच्यावर थोडंसं एक्स्ट्रा करूया, कारण की गेल्या वर्षीचा व्हिडिओ होता तो खालच्या ह्याचा, तो तिकडेच असलं की मग आपण तिकडे सगळ्यांकडे सेम एकाच वेळी सगळं काम होतात, त्याच्यामुळे तिकडे असलं की मग इकडचं मिस आउट होतं. मग यावर्षी तुमका ते नवीन दाखवला, तुमका ताज पण बघूच असं वाटतं की कसं तिकडे काय होतं. आणि तुम्ही जर नवीन असाल आणि अजून बघितलाच नसाल खाली कशी वगैरे, म्हणजे आमच्या खालच्या मेन घरात कसं गौरी वगैरे पूजन वगैरे होतं, तर तुमका मी खाली डिस्क्रिप्शनला देऊन ठेवतो आहे, ती तुम्ही लिंक उघडा आणि तुम्ही गेल्या वर्षीचा व्हिडिओ बघू शकता. नुसतं व्हिडिओ बघा आणि कसं वाटलं नक्की मागा कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तुमच्या व्हॅल्युएबल कमेंटची खूप खूप गरज आहे, नक्की नक्की कमेंट करा. तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा, नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. डायरेक्ट तुमच्या अकाउंटला जेव्हा मी ब्लॉग टाकेन तेव्हा डायरेक्ट तुमका एक नोटिफिकेशन येऊन जाईल. मस्तपैकी असं व्हिडिओ इलो, तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. तर आज वड्याचं भेटा, कारण की आज गौरी आहेत, बरोबर ना? भालवा की जरा वड्या बनवत आहे बघा मस्तपैकी असे. तर आता आपण इकडे येला चकुलीकडे. तर आमचा सोना येला मुंबईवरनं, कालच येला तिकडे. आज यांच्याकडे पण आज सगळीकडे वड्याचं भेट असता, पण ते एवढाच आहे की आज सोमवार झालो हा, त्याच्यामुळे चिकन नाही आहे. होय होय, आत्ताच डोळा घेऊन. आणि आमचं बरं होता काय रे, बाजारात गेलं की गौरीचा काय हा काय <laughs> हो नाना गेलं होतं तर सांगत होतं, त्याच्यासाठी गेलं घेऊन काय जातं. आज गौरी आहेत ना, बरोबर. वाडीक वाडीक पाना वाडीक होय ना. आता खाली जाता
कुठे जायला?
फुल पॅक हा पॅक.
पण आता आपण चालला कारण की वाडी दाखवच्या कोणाचा काय जेवचा येऊचा नाही, आमचा काय काम झालेला असा औषध झालेले आहेत औषधांचे, त्याचा पण झालेला. त्यामध्ये औषधाचा व्हिडिओ तुम्ही गेल्या वर्षीचा व्हिडिओ आमचा हा डिस्क्रिप्शन टाकून ठेवीन, तो बघू शकतास तुम्ही. दोघे वाडी काढतात बघा. पूर्वेकडनं गेला आपण आजोबामाकडे, तिकडे पण गौरी होती, म्हणजे आमच्या कदमांच्या घरात मोठ्या, तिकडे पण गौरीचं दर्शन घ्या. थैना पुढे गेला आपण जैनांकडे. असं असं काय
आणि जरा एक दोन इंटरव्ह्यू सुद्धा घ्या.
होय होय नक्की.
Blogger Nitesh Gurav.
रुपाये ताट त्यावर सोन्याचे ठसे, ऋतूचे रूप पाहून सूर्यचंद्र असे.
गौरी गणपतीच्या दिवशी ठेवले पाच पक्वानांचे राशी, प्रतीक रावांचं नाव घेते गौरी पूजनाच्या दिवशी.
नाव घ्या, नाव घ्या, जमली सगळी पोरं. गौरी दिवशी नाव घेतो सात.
दारी होती तुळस, त्याला घातले पै पै पाणी, आता झाले सुहासरावांची राणी.
हा मग भाजी आहे स्पेशल. आणि इकडे काय खीर आहे तो बघा भात पावभाजी सपली.
संपल्यावर हिला शेवयाची खीर. मोठो टोप होतो मगाशी.
वाढदिवस आहे तो
नाही, तिच्या भावंडांका बनवला.
आपला असा. ओके ओके, असा विषय. आणि आम्ही आपल्या इथे जरा दिला
नाही, नाही, संपू संपू गेलं.
थोडीशी दे फक्त. हा बस बस. संध्याकाळी आपण कदमांकडे गेलो, म्हणजे राजूमामाकडे आपल्या, तिकडे भजन होतं.
त्यांना आपण गेला दोनांच्या मेन घरात, तिकडे होममिनिस्टर चालू होता, तो त्याची झलक तुम्ही बघा, एन्जॉय करा.
नाही, तुम्ही सांगायचे ते त्यांनी करून दाखवायचं. हा, चल.
राईट उजवीकडे, लेफ्ट डावीकडे. स्टार्ट.
सुरुवात.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. राईट लेफ्ट तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. राईट लेफ्ट राईट लेफ्ट तळ्यात.
बरं अरे दोन तीन आपले चाय चाय करा.
कोणाक गावला
तुका वया
माका हया तो माका तरी द्यायचा.
बाग घेऊ का ह्यो?
हो घेतली असतो.
चौकातले पोरी सगळे राजूमामाकडे फुगडी करत होते. सो तिकडे तुम्ही फुगडी पण एन्जॉय करा. तर मी तुमका फुल ब्लॉग टाकून थोड्या दिवसात. सो तुम्ही हे जो छोटंसं भागा तुम्ही एन्जॉय करा.
मोडून रथ सजविला, तुझो टाळ मोडून रथ सजविला. सोन्या देवाचा रथ सजविला, सोन्या देवाचा रथ सजविला. गणपती देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाची झाली करुणा. गणपती देवा मी आले शरणा, गणपती देवा मी आले शरणा. आंबे तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला, आंबे तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंबे तुझो टाळ टाळ मोडून सजविला.
आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला.
सोन्या देवाचा रथ सजविला.
सोन्या देवाचा रथ सजविला.
गांगेश्वर देवाचा रथ सजविला.
गांगेश्वर देवाचा रथ सजविला.
गांगेश्वर देवाची झाली करुणा.
गांगेश्वर देवाची झाली करुणा.
गांगेश्वर देवा मी आले शरणा.
गांगेश्वर देवा मी आले शरणा.
आंबा तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला.
आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला.
आंबे तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला.
आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला.
लिंगेश्वर देवाचा रथ सजविला.
लिंगेश्वर देवाचा रथ सजविला.
लिंगेश्वर देवाची झाली करुणा.
लिंगेश्वर देवाची झाली करुणा.
लिंगेश्वर देवा मी आले शरणा.
लिंगेश्वर देवा मी आले शरणा.
आंबे तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला.
आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला.
दळता दळता काटा लागला, भाऊजी भाऊजी काटा काढा, भाऊजी गेले अंगण.
घरात झाला धिंगाणा.
आज काय दसरा, उद्या काय दिवाळी, दोन्ही पाय पसरा. चला चला चला.
या काय होता? आता जसू 1:30 वाजता.
1:30 वाजता.
असं असतं काय? जागर एका म्हणतात जागर. हलवायची पण.
मी पहिल्यांदा
ती दरवर्षी घालता, तुम्ही बदनाम का असतात?
चला आता सगळ्यांका सुटवतं.
मस्त असं व्हिडिओला आपण खाली गेलेला, थंय वरती इला गुरुकडे गेला, थोडंसं तिकडे वाडी वगैरे होता, तिकडचं थोडंसं शूट केलेलं आहे. त्याच्यानंतर वरती इला कदमांकडे गेलेला, तिकडे गौरीपूजन झालेलं होतं. मग तिकडच्या गौरीचं गणपतीचं तुमका दर्शन दिलं. त्याच्यानंतर मग जस्ट तिकडून आपण परत जैनांकडे गेलो, तिकडे जस्ट चालूच होता आणि तिकडची गडबड, तिकडची मजा, तिकडची काही गोष्टी तुमका दाखवण्याचा प्रयत्न केलेला. सांगतो व्हिडिओ पूर्ण बघितला तर खूप खूप धन्यवाद मित्रांनो. चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.